जुने सिडको परिसरातील नागरिकांसाठी दिलासादायक ठरणारी बातमी. प्रभाग क्रमांक चोवीस मधील महत्त्वाच्या रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्याच्या कामाचे भूमिपूजन शनिवारी मोठ्या उत्साहात पार पडले. या महत्त्वपूर्ण कामासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री दादाजी भुसे यांचे सहकार्य लाभले आहे. शिवसेनेचे महानगर प्रमुख आणि माजी नगरसेवक प्रवीण बंटी तिदमे यांनी या कामासाठी सातत्यानं पाठपुरावा केले आणि या कामास यश मिळाले. त्यामुळे स्थानिक नागरिकांच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या अंतर्गत महाराणा प्रताप चौक, वीर सावरकर चौक, डॉक्टर वाडेकर समोर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बडदे नगर, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे उद्यान, पारख इलेक्ट्रॉनिक्स ते डेक्कन पेट्रोल पंप कॉर्नर या मार्गावरील डांबरी रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे तिदमे यांच्या संकल्पनेतून या मार्गाचे काँक्रिटीकरण व्हाईट टॉपिंग या आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं करण्यात येणार असून नाशिक महापालिकेच्या क्षेत्रात या तंत्रज्ञानाचा प्रथमच वापर होतो आहे आणि यामुळे केवळ रस्त्याचा खर्च कमी होणार नाही तर भविष्यातील देखभाली सुद्धा सुलभ होणार आहे. खराब झालेल्या रस्त्याच्या विशिष्ट भागाची दुरुस्ती शक्य होणार असून मनपाची मोठी आर्थिक बचत होणार असल्याचे शिवसेनेचे महानगर प्रमुख आणि माजी नगरसेवक प्रवीण बंटी तिदमे यांनी सांगितलं आहे.
महाराणा प्रताप चौक ते डेक्कन पेट्रोल पंप हा जो काही रस्ता आहे, मध्ये बडदेनगर असेल, हिंदू सम्राट ग्राउंड असेल, इथून वीर सावरकर चौक, डॉक्टर वाडेकर परिसर, हा जो काही रस्ता होता गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून लोकांची मागणी होती की हा सगळ्यात जुना रस्ता आहे. म्हणजे आपण जर बघू की सिडको स्थापन झाल्यापासून हा रस्ता आहे, तर हा रस्ता चांगला व्हावा ही सगळ्या नागरिकांची मागणी होती व त्यासाठी माननीय आपल्या सगळ्यांचे लाडके माजी मुख्यमंत्री व आत्ताचे उपमुख्य उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय पालकमंत्री माननीय दादासाहेब भुसे साहेब यांच्या प्रयत्नातून आपल्याला जो काही निधी उपलब्ध झाला आहे त्यामुळे आपण हा रस्ता पूर्ण कॉन्क्रीट करत आहोत. आपण जर बघू या रस्त्याचा प रस्त्याचा जो पूर्ण एरिया आहे तो खूप मोठा आहे. त्या दृष्टीने आपण पहिले कॉन्क्रीटमध्ये जे काही आपण नेहमी कॉन्क्रीट करतो त्याप्रमाणे आपण तो रस्ता करणार होतो, त्यासाठी अठरा कोटी रुपये खर्च होता. पण आपण जे काही आता हायवेला आपण बघू मुंबई हायवे ते नाशिक जो काही रस्ता बनतोय त्यासाठी जे काही कॉन्क्रीट करण्याची पद्धत वापरली गेली व्हाईट टॉपिंग, तर व्हाईट टॉपिंगमध्ये महापालिकेचा पहिला रस्ता आपण हा मंजूर करून आणला आहे व याच्यामध्ये महापालिकेत सुद्धा खर्च वाचणार आहे की भविष्यात कुठे एखादा खड्डा जरी पडला तर तेवढाच दहा बाय दहाचा ब्लॉक काढून तिथे नवीन ब्लॉक बसवता येईल. त्यामुळे चांगलं असं जे काही होतं दरवेळेस जे नुकसान होतं डांबराच्या दरावर तर ते थांबून एक वीस पंचवीस वर्ष परत रस्ता करायची आवश्यकता भासणार नाही. असा चांगला असा रस्ता, एक नाविन्यपूर्ण रस्ता आपण हा मंजूर केलेला आहे व त्यासाठी आज इथे सर्व जे काही ज्येष्ठ नागरिक, सर्व मित्रपरिवार, बालगोपाळ, माता भगिनी सर्व उपस्थित झाले, त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. व आपण बघू की पूर्ण प्रभाग चोवीसमध्ये जेवढे कामं चालू आहे पूर्ण शहरामध्ये तुम्ही बघाल तर कुठंच नाही, पूर्ण प्रभाग चोवीसचा आहे व पूर्ण नाशिकला वाटेल असं काम या सगळ्या आपल्या प्रभागातील नागरिकांच्या आशीर्वादाने आपण करत आहोत. असे त्यांचे आशीर्वाद राहिले तर मला नाही वाटत की प्रभागातील कुठलंही काम हे प्रलंबित राहील. निश्चित चांगलं असं काम आपण उभं करू. या प्रभागाचा हेवा पूर्ण नाशिकलाच नाही तर महाराष्ट्राला वाटेल असं काम आपण उभं करू.
यावेळी परिसरातील नागरिकांनी प्रवीण बंटी तिदमे यांचे आभार मानले आणि या कामाचे कौतुक केले.
या वार्डामध्ये आजपर्यंत म्हणजे एकोणावीसशे चौऱ्याऐंशीला ही स्कीम चालू झाली तेव्हापासून इतक्या मोठ्या प्रमाणात कोणत्याही नगरसेवकांनी काम केलेले नाही. परंतु बंटीभाऊ तिदमे यांनी वडिलांचा वारसा ठेवून आणि त्या वारशाच्या याच्याप्रमाणे इतकी मोठी कामं प्रमाणात कामं केलेली आहे की एकही रोड एकही रोड आता शिल्लक राहणार नाही अशी परिस्थिती झालेली आहे. तरी या मोबदला म्हणून या सर्व नागरिकांनी त्यांना पाठबळ द्यावं आणि पुढच्या भावी वाटचालीसाठी भावी आमदार म्हणून त्यांच्या पाठीमागं उभं राहावं एवढीच मी सर्व नागरिकांना विनंती करतो.
याआधी काय तुम्हाला म्हणजे?
मतदान झाल्यानंतर पुढच्या मतदानापर्यंत आमचा त्यांचे चेहरेच पाहायला मिळत नव्हते, अशी परिस्थिती होती. परंतु यांच्या वडिलांनी सुद्धा जे सेवा कार्य केलेले, समाजकार्य केलेले, आठवले शास्त्रींच्या पदा पावलावर पाव ठेवून तोच मार्ग बंटी भाऊंनी घेतलेला आहे. त्यामुळे त्यांना शुभेच्छा आणि देवी सप्तशृंगी माता त्यांना आशीर्वाद देवो हीच माझी इच्छा आहे.
आपल्या ह्या सत्तेचे, महाराष्ट्र राज्य सत्तेचे अधिकारी आणि उपस्थान आणि केंद्रस्थान असे असलेले माननीय उपमुख्य उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि आपल्या सिडको परिसरातील श्रद्धास्थान, प्रेरणास्थान, लोकप्रिय असे आपले बंटीभाऊ तिदमे यांच्या साकार योजनेतून हा रस्त्याचे काम झालेले, बऱ्याच दिवसातून रस्त्याचे काम चालवले आणि अशाच अशाच प्रकारे चांगल्या रस्त्याचे काम करावं आणि त्यांनी भावी पुढे आपल्या सगळ्यांचं सगळ्यांचं सहकार्य करावं आणि त्यांना पुढे कोणत्याही परिस्थितीत त्यांना आपण निवडून द्यावं, आपण त्यांच्या पाठीमागे राहावं आणि हा लवकरात लवकर रस्ता व्हावं ही परमेश्वरी चरणी प्रार्थना. जय हिंद, जय.
रस्त्याचं जे काम आहे ते पेंडिंग होतं, पण जसे प्रवीण बंटी तिदमे नगरसेवक हे निवडून आले तेव्हापासून त्यांनी सतत प्रयत्नातून आज हा रस्ता त्यांनी सँक्शन करून आणलेला आहे कॉन्क्रिटीकरण. त्याबद्दल आम्ही सर्व राणा प्रताप चौकातले नागरिक त्यांचं अभिनंदन करतो. चातक ग्रुपच्या वतीने मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
कार्यक्रमस्थळी संदीप वाघ, शेखर देशमुख, बाळा पाटील, पंकज बोरसे, लकी पटेल, अनिल रिकामे, हेमंत कोठारी, देवेंद्र रहाणे, रवी जाधव, सुभाष लाचके, महेश मटकर, संदीप भोसले, सचिन भोसले, पप्पू राख, चेतन चांदवडकर, प्रवीण मोरे, पिंटू खालकर, मनोज खैरनार, संजय पवार, निलेश काळोगे, नीता थोरात, सुनीता गायकवाड, चौधरी काकू, शारदा परदेशी, तांबोळी वहिनी, प्रवीण अहिराव, मथुरे काका, हेमंत वैद्य, धनश्री नाना आदी स्थानिक नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.